माझं नाव वर्षा. मी एक 35 वर्षाची विधवा आहे. लग्नानंतर 10 वर्षातच माझा नवरा मेला होता. त्यानंतर मला माझ्या एका मुलीसोबत आयुष्य काढावे लागणार हे माझ्या लक्षात आलं होतं आणि म्हणूनच मी माझ्या सासू सासऱ्यांना सोडून माझ्या मुलीसोबत एका ठिकाणी भाड्याने राहत होते. माझा नवरा हा खूपच दारू पित असायचा आणि त्याच्यामुळे आज माझ्यावरती ही वेळ आली होती. मी माझ्या मुलीला कधीच या गोष्टीची उणीव भासू दिली नाही. मी स्वतः काम कष्ट करून माझ्या मुलीचा सांभाळ केला. मी कधीच माझ्या सासू सासऱ्यांचीही मदत घेण्याचा प्रयत्न केला नाही. मी जे पडेल ते काम केलं आणि मी माझ्या मुलीला जे हवं ते देण्याचा प्रयत्न केला. माझी मुलगी तशी चांगली आहे. मी धुण्या भांड्यांची कामे करते आणि मी ज्या ठिकाणी धुण्या भांड्यांचे काम करते त्या ठिकाणी एक 50 वर्षाचा माणूस आहे. त्यालाही बायको नाही आहे आणि त्यांची 2 मुलेही परदेशात कामाला आहेत. ती मुले त्याला बाहेरच्या देशातून तिकडूनच त्याच्या बँकेत पैसे टाकतात आणि तो पैसे काढतो आणि त्यावरती तो स्वतःचा खर्च काढत असतो. तर ज्या ठिकाणी राहतो ते घर हे त्याचे स्वतःचे आहे आणि हे पाहूनच त्याने मला कामाला ठेवलं होतं. मी आता त्याच्या घरी गेल्यानंतर सर्वच कामे मला करावी लागायचे. त्याच्या घरामध्ये झाडून काढण्यापासून ते जेवण बनवण्यापर्यंत, धुणे भांडी हे सर्व काम मलाच करावे लागायचे. या कामासाठी तो मला महिन्यासाठी 3000 रुपये द्यायचा. त्याच्या मुलांना भरपूर पगारही होता. ते त्याला भरपूर पैसे पाठवत होते आणि मी ते पैसे बघितले होते. कित्येक वेळा तो माझ्यासमोर पैसे मोजायचा आणि एके दिवशी मला म्हणाला, वर्षा, तुला जर काही पैशाची अडचण आली असेल तर मला सांगत जा, मी तुला लागेल तेवढे पैसे देत जाईन. आणि तेवढ्यातच मी त्याला म्हणाले, काही नाही हो, मला नाहीच लागत, माझी मुलगी आहे, मला तिच्या शिक्षणासाठी पैसे लागतात, बाकी काही नाही. तर तो म्हणाला, अजून काय असेल तरी सांग मला, मी तुला पैसे देईन. मी त्याला एक विनंती केली. मी त्याला म्हणाले, मालक तुम्ही एकटेच राहता, तुम्हाला असं वाटत नाही का की आपण लग्न करायला हवं? तेवढ्यात मालक मला म्हणाला, आता माझं वय 50 वर्ष आहे आणि आता मला कोण मुलगी देईल? तेवढ्यात मी म्हणाले, अहो आता मुलगी तर नाही, परंतु एखादी अशीच विधवा स्त्री पाहून तिच्यासोबत तुम्ही लग्न करू शकता, म्हणजे तुम्हाला थोडासा आधार देखील होईल आणि सोबतही होईल, तुम्हाला एकट्याला वेगळं वाटणार नाही. असं बोलल्यानंतर म्हातारा मला म्हणाला, हो पण मी तरी एकटा कुठे बघणार, बघ तुझ्याच ओळखीत असेल तर कोणी सांग. असं म्हणून म्हातारीने चक्क मला सांगितलं होतं. मीही म्हणाले, बरं ठीक आहे, जर कोणी असेल तर मी पाहीन. आणि त्यानंतर अजून एकदा म्हातारा मला म्हणाला, आणि एक कशी असली तरी चालेल, परंतु दिसायला आणि वागायला तुझ्यासारखीच असायला हवी. हे त्या म्हाताऱ्याच्या तोंडातून ऐकून मला काही कळालेच नाही, त्याच्या मनात तरी काय होतं. त्यानंतर मी म्हणाले, बरं ठीक आहे. मी म्हाताऱ्याला बोलले हां आणि घरातील कामं करू लागले. घरातील काम केलं आणि निघूनही घरी आले. माझी मुलगी मला म्हणाली, तू बस, मी घरातील सर्व काम करते. असं म्हणून तीही घरातील सर्व काम करू लागली.
पण ती एकच गोष्ट माझ्या डोक्यामध्ये चालत होती. म्हातारा मला म्हणाला कसं कसं बोलला. मला वाटत होतं की म्हाताऱ्याचा माझ्यावरती डोळा आहे आणि मला जे वाटलं तेच झालं. म्हातारा माझ्यावरती काही लाईन तर मारत नाही असं तर मला कधी वाटलं नाही, पण लाईन मारायचं परंतु ते मला कधीच दिसून आलं नाही आणि मला कधी कळालंच नाही. आणि मात्र असं जायचं आणि सर्व काम करायचं आणि निघून यायचं असं माझं रुटीन असायचं. पण हा मात्र मला लपून पाहायचा. मी बाथरूमला गेले तरी मला पाहायचा, असं नजर मागे फिरवून माझ्या शरीरावरती फिरवायचा. माझ्या चेहऱ्यावरती, छातीवरती, माझ्या पाठीवरती म्हातारा माझ्या शरीरावरती खूप टकमक पाहायचा. मी दिसायलाही जरा खूपच सुंदर होते आणि रोज कामाला यावं लागायचं असायचं, त्यामुळे मीही छान छान साड्या घालून येत असायचे. दिसायला तशी मी खूप सुंदर होते, शरीरही भरगच्च होतं आणि हे पाहून म्हातारा खूपच खुश व्हायचा आणि कित्येक वेळा तो मला म्हणायचं सुद्धा, वर्षा तू असं कामाला येतेस असं वाटतच नाही, मी तर राहत नाही, तू इथलीच असल्यासारखं मला वाटतं. त्यामुळे बऱ्याच माणसांना सुद्धा वाटायचं की आपल्या घरीही काम करायला अशीच बाई हवी. आणि तेच झालं. 7-8 दिवसानंतर म्हातारा मला म्हणाला, काय झालं, तू बघणार होतीस ना तुझ्यासारखी स्त्री? तेवढ्यात मी म्हणाले, हो, परंतु मला सापडलीच नाही अशी कोण, मी लवकरच पाहते. आणि तेवढ्यावर तिथेच म्हातारा मला म्हणाला, एक काम कर, तुला जर अडचण नसेल तर तूच माझ्यासोबत लग्न का करत नाहीयेस? तेवढ्यात मी म्हणाले, अहो हे काय म्हणताय, मला तर मुलगी आहे. म्हातारा म्हणाला, मला काहीच हरकत नाही, मीही त्या मुलीला माझ्या मुलीसारखं सांभाळून आणि तुला काम करायची गरजही लागणार नाही. तू पाहिलंच असशील की माझ्याकडे किती पैसा आहे आणि माझी प्रॉपर्टी भरपूर आहे आणि ही प्रॉपर्टी मी माझ्या 2 मुलांच्या आणि तुझ्या मुलीच्या नावावर करेन. हे ऐकून मलाही खूप छान वाटलं. मलासुद्धा मागे पुढे पाहणारं कोणीच नव्हतं. माझ्या मुलीचं शिक्षण झालं तरी पुढचं तिचं लग्न पाहायचं होतं. मला तिथे लग्न करावे लागणार होतं आणि त्याच्यासाठी पैसे लागणार होते. रोज मी कामाला यायचे याच्या मागचं कारण हे वेगळंच होतं, म्हणजे पैसाच कमवण्यासाठी मला इथे यावं लागायचं आणि म्हणूनच मी या गोष्टीचा विचार करावा असं ठरवलं होतं. मी घरी गेले आणि विचार केला. मी माझ्या मुलीला ही गोष्ट सांगितली. माझी मुलगी म्हणाली, आई तुला जर सुख मिळत असेल तर मीही माझी काही हरकत नाही, मी तयार आहे. माझी मुलगी एवढी समजूतदार कशी झाली हे मला पाहून खूपच छान वाटलं. खूप समजूतदार झाली होती. आणि मीही दुसऱ्या दिवशीच म्हाताऱ्याला म्हणाले, ठीक आहे, आपण दोघे लग्न करूया असं म्हटलं आणि लगेचच म्हाताऱ्याने आणि मी कोर्टामध्ये जाऊन कोर्ट मॅरेज केलं. दोघांनीही लग्न केलं. आता ज्या घरामध्ये मी कामाला जात होते आणि ज्या म्हाताऱ्याला मी मालक म्हणत होते, चक्क तो आज माझा मालक झाला होता. तो आता माझा नवरा झाला होता आणि मी त्याची मालकीण झाले होते. परंतु ही गोष्ट त्याच्या मुलांना माहितीही नव्हती.
बऱ्याच दिवसानंतर ही गोष्ट त्याच्या मुलांना माहिती झाली याची मला खात्री होती. परंतु जे काही आम्ही केलं होतं ते कोर्टामध्ये एकमेकांच्या सहमतीने केलं होतं. त्यामुळे मला कशाचीच भीती वाटत नव्हती. आता आम्ही लग्न करून झाल्यानंतर आज आमची सुहागरात होती. मला खूपच वेगळं वाटत होतं. आज मी 35 वर्षाची आणि माझा नवरा हा 50 वर्षाचा म्हातारा नवरा. आमच्या दोघांच्याच सुहागरात होणार होती. मी म्हाताऱ्याला म्हणाले, जेवण वगैरे झालं आणि तो म्हणाला, झोपा आता. मी म्हणाले, कुठे? तो म्हणाला, तू वरती झोप, मी खाली झोपतो. आणि माझी मुलगी दुसऱ्या खोलीमध्ये झोपली. मी त्याला म्हणाले, मी मुलीसोबत झोपते. तो म्हणाला, ठीक आहे, जावा तुम्ही. आणि मी आले आणि माझ्या मुलीसोबत झोपले. मला झोपच येत नव्हती. मला काय झाले होते हे समजतच नव्हतं. मी थोड्या वेळाने मुलगी झोपली आणि मी उठून पाणी प्यायला बाहेर आले आणि पाहिलं म्हाताराही बाहेरच झोपला होता. मी हळूच त्याच्यापाशी गेले. त्याला म्हणाले, काय झालं? तसं त्याने माझा हात धरला आणि त्याच्या खोलीत घेऊन गेला. खोलीत गेल्यानंतर त्याने चटकन दार लावलं आणि माझं चुंबन घेऊ लागला. मी म्हणाले, अहो हे काय करताय? तो म्हणाला, अरे बरेच दिवस झालं माझ्या मनात एक गोष्ट होती आणि ती इच्छा माझी तूच पूर्ण केलीस. असं म्हणून तो पुन्हा जोरजोराने माझे ओठ चावू लागला होता. अहो जरा थांबा ना, थोडी कळ काढा, थोड्या वेळाने आपण करूयात ना. तरी तो काय ऐकतच नव्हता. त्याने माझे अंग शरीर चावू लागला. तसं मलाही कसं तरी होऊ लागलं. जणू काय माझ्या शरीरामध्ये करंट लागल्यासारखं होत होतं. मीही म्हाताऱ्याला म्हणाले, अहो थोडं थांबा. आणि मी खाली बसलेली. त्यानंतर म्हाताऱ्याने माझ्या अंगावरचे कपडे काढले आणि स्वतःच्या अंगावरचे सुद्धा कपडे काढले. मला म्हणाला, चल. असं म्हटलं. त्याने मला बेडवरती नेलं आणि बेडवरती वाकवलं. वाकून माझी मागून साडी वर केली आणि 50 वर्षाचा म्हातारा मला मागून मारू लागला होता. मी विचार केला, म्हातारा असून सुद्धा देखील याच्यामध्ये कुठून एवढी एनर्जी आली. मी त्याला म्हणाले, अहो तुम्ही तर म्हातारे वाटतच नाही, अगदी एखाद्या तरुण मुलाप्रमाणे वाटतात. एवढी ताकद तुमच्यामध्ये कुठून आली? तेवढ्यात म्हातारा मला म्हणाला, वर्षा आता तू फक्त समोर बघ, आता मला बोलत बसू नकोस. तो मला जोरजोराने मारत होता. मी समोर पाहिलं तर एक ग्लास दुधाचा होता आणि शेजारी 2 गोळ्यांची पाकिटं पडली होती. मी म्हणाले, अहो हे काय आहे? ते कसल्या गोळ्या आहेत? तो मला म्हणाला, थोड्याच वेळाने तुला कळेल कसले आहेत ते. आणि जवळजवळ अर्धा तास तो एक तास म्हातारा माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवत होता आणि मला मारू लागला होता. जसं हवं तसं त्याने माझ्याकडून शारीरिक सुख घेतलं होतं आणि पूर्ण माझं अंग मोडून टाकलं होतं. मला हे जरा समजलंच नाही, पण नंतर मला समजलं की त्या गोळ्या त्या म्हाताऱ्याने खाल्ल्या होत्या आणि म्हणूनच तो माझ्यासोबत शारीरिक सुख घेऊ लागला होता.
आता थोडा वेळ झालं. आता थोड्या वेळानंतर म्हातारा खूपच थकला होता. त्याला खूप घामही आला होता. त्याने मला पूर्ण ओलं केलं होतं. चांगलं आता ओळखलं होतं. माझी साडी पूर्ण ओली झाली होती. आता मी झटकन उठले आणि साडी काढली आणि धुण्यासाठी टाकून दिली आणि नंतर मी दुसरी साडी घालणार. तेवढ्यातच म्हातारा म्हणाला, एक काम करा, त्या कपाटात जाऊन आहे तो गाऊन घाला. त्या कपाटात मी पाहिलं त्याच्या बायकोचे सर्व कपडे होते आणि मी त्यातील एक गाऊन घेतला आणि घातला. तो घातलेला गाऊन मला एकदम परफेक्ट देखील बसला. आता मी त्याला त्याच्या बायकोप्रमाणे दिसत होते आणि मी त्याची बायकोच होते. मी त्यांना म्हणाले, झालं का समाधान तुमचं? तुम्हीही झोपा. आणि मी जाऊन झोपले. मला पुरतं मोडून ठेवलं होतं म्हाताऱ्याने. असं वाटत होतं एवढं सोपं नाही, त्याला होणारच नाही. पण काय सांगावं, मी खूप गोष्टी अनुभवल्या होत्या. म्हणूनच मी जाऊन माझ्या मुलीच्या रूममध्ये झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले आणि घरातील कामं वगैरे करून चहा केला आणि चहा घेऊन मी आता गेले. मी पाहते तर म्हातारा झोपेतून उठलाच नव्हता. मी जवळ गेले. अहो, खूप वेळ झाला आहे, तुम्ही खूप वेळ झोपला आहात. म्हातारा एकही शब्द बोलत नव्हता. मी त्याला हलवण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याला म्हणाले, तो ऐकतच नव्हता. मी त्याला त्याच्या नाकाला हात लावून पाहिलं तर त्याचा श्वासही बंद झाला होता. म्हातारा मेला होता. मी लगेचच त्याच्या मुलांना फोन केला आणि या गोष्टी सांगितल्या. त्यामुळेच त्यांची मुलंही लगेच आली आणि लवकरच त्यांचा क्रियाक्रम केला. त्या मुलांनी मला विचारलं, तुम्ही कोण आहात? मी त्यांना सांगितलं, मी त्यांची बायको आहे. आम्ही दोघांनी कोर्टामध्ये जाऊन लग्न केलं होतं. तशी ती दोन मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही आता जातो, आम्हाला भरपूर कामं आहेत. असं म्हणून ती मुले लगेच निघून गेली. राहिलेली प्रॉपर्टी ही त्या दोघांच्या नावे होती, माझ्या नावे काहीच नव्हतं. राहतं घर देखील म्हाताऱ्याने त्याच्याच मुलांच्या नावे केलं होतं आणि मरताना तो एक कागद लिहून त्यांना ठेवला होता. तो कागद घरातील सर्व शोध घेताना मला त्याच्या बेडखाली सापडला. त्यात त्यांनी लिहिलं होतं की वर्षा, तू माझ्या बायकोप्रमाणे आहेस. मला खूप सुख दिलं आणि ह्या सुखासाठीच मी तडफडत होतो. माझी मुले बाहेरच्या देशात राहतात, ते फक्त मला पैसे पाठवतात आणि या पलीकडे ती माझी चौकशी करत नाहीत. त्यामुळे कोणीतरी आपलं माणूस म्हणून तू माझी सर्व सेवा केलीस, त्यामुळे मी माझ्या शेअर्समधला अर्धा हिस्सा तुला देतो, तुझ्या मुलीच्या नावे करतो आहे. आणि ही गोष्ट वाचल्यानंतर तो कागद घेऊन मी वकिलांकडे गेले आणि वकिलांनी त्या कागदावरती लिहिल्याप्रमाणे अर्धी प्रॉपर्टी, अर्ध शेअर्स माझे नाव केली.
आता माझ्या नावावरती भरपूर पैसे आहेत आणि माझ्या मुलीच्याही नावावरती खूप पैसे आहेत. त्यामुळे आम्हाला काम करण्याची इच्छाच नाही आणि गरजही नाही. आम्ही दोघीही आता स्वतःचं घर घेतलं आणि स्वतःच्या घरी दोघेही राहतो. मी आता माझ्या घरात एक कामाला मोलकरीण लावली आहे. तो म्हातारा 2 दिवसाचा सोबती माझा, परंतु माझा त्याने खूप चांगलं करून गेला. मी त्याच्या घरी खूपच मेहनतीने काम केलं होतं. एखाद्या बायकोप्रमाणे त्याची सेवा केली होती. त्यामुळेच आज मला हे फळ भेटलं. माझ्यासोबत घडलेली ही कथा मी तुमच्यासोबत शेअर केली, सांगितली. जे माझ्यासोबत घडलं ते इतरांसोबत घडू नये. माझं लग्नानंतर नवऱ्याचं निधन झालं, मी विधवा झाले. त्यानंतर मी सासऱ्यांचा आधार न घेता माझ्या मुलीसाठी स्वतः कष्ट केले. त्यात माझी भेट या म्हाताऱ्यासोबत झाली आणि त्या म्हाताऱ्याने माझं कष्ट पाहून माझ्यावरती दया दाखवली. आम्ही दोघांनीही लग्न केलं आणि मीही त्या म्हाताऱ्याच्या सर्व गरजा भागवल्या आणि त्यामुळेच म्हाताऱ्याने आम्हाला कधी काही कमी पडू दिले नाही आणि पुढेही आम्हाला कधी काही कमी पडणार नाही इतपत तो देऊन गेला होता. मी बरोबर केलं की चूक मला माहिती नाही, परंतु जे माझ्यासोबत घडलं ते इतरांसोबत घडू नये आणि जर घडत असेल तर सावध राहा. शेवटी तुमच्यावरही एकटं राहण्याची ही वेळ येऊ नये जी माझ्यावरती आली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तसेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या मराठी कथा समुह चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.